Rahul Gandhi आणि काँग्रेस पक्ष या निवडणुकीत उतरलेला होता? उदाहरणार्थ की वोट चोरी हा विषय आहे. बाबा मी जातोय ना वोट, मी मत देतोय ना, मग कोणाची चोरी होते? तेजस्वीनी प्रचार चांगला केला का? तर तो रस्त्यावर उतरलेला होता वगैरे सगळं खरं आहे. तेजस्वी भैया आएंगे तो कट्टा होगा. आता याचा अर्थ हा आपल्याला जरी कळला नाही तरी तिथल्या लोकांना कळला, म्हणजे पुन्हा जंगलराज सुरू होणार. म्हणजे हा प्रचार बिहारी सर्वसामान्य माणूस मान्य करेल का? बिहारमध्ये महिलांनी यावेळेला जे सर्वात मोठं मतदान केलं असं सांगितलं जातंय त्याच्यामागे हे खरं कारण आहे. तेजस्वी सत्तेवर आला तर हे सगळं बंद होईल ही भीती त्यांना होती. ज्यांनी दहा हजार रुपये दिले म्हणून त्यांनी मतदान केलं, हा जर निष्कर्ष आपण काढणार असू किंवा काँग्रेस काढणार असेल किंवा अन्य कोणीही काढणार असेल तर ते मूर्ख आहेत असं म्हणायला लागेल. दोन गोष्टी आहेत याच्यात. म्हणजे काँग्रेसचं डिबॅकल हे काय आपण ज्याला इंग्रजीत रिटर्न ऑन the wall ते होतंच, कारण अतिशय चुकीचे मुद्दे घेऊन राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष या निवडणुकीत उतरलेला होता. उदाहरणार्थ की वोट चोरी हा विषय आहे, तर बिहारमधल्या लोकांनी वोट चोरीचा अत्यंत वाईट प्रकार म्हणजे ज्यावेळेला बॅलेटवरती मतपत्रिकेवरती मतदान व्हायचं तर बूथ कॅप्चरिंग म्हणजे लोकांना मतदानच करता यायचं नाही. पण गेल्या दहा वर्षामध्ये हे चित्र बदललेलं आहे. म्हणजे जसं ई व्ही एम आलं तर त्याच्यानंतर लोकांना त्यांचं त्यांचं मतदान करता येतं. हा सर्वसामान्य अशिक्षित असलेल्या बिहारीचा सुद्धा अनुभव आहे. मग त्याला हे वोट चोरी म्हणजे प्रकारच काही कळला नाही. बाबा मी जातोय ना वोट, मी मत देतोय ना, मग कोणाची चोरी होते? आणि त्याला कॉन्ट्रास्ट म्हणजे एस आय आर हा जो सरकारने आता केंद्र सरकारने पश्चिम बंगाल, बिहार आणि बिहारपासूनच सुरू झालं आणि आता देशभर ते राबवणार आहेत. म्हणजे तुम्ही एकीकडे वोट चोरी सांगताय आणि दुसरीकडे बनावट मतदारांची जर नावं मतदार यादीतून काढली जाणार असतील तर त्याच्याविरुद्ध परत काँग्रेसच ओरडते. म्हणजे हा विरोधाभास जो आहे तर तो लोकांना पटण्यासारखा नव्हता. दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की तेजस्वी यादव यांच्या म्हणजे तेजस्वीनी प्रचार चांगला केला का? तर तो रस्त्यावर उतरलेला होता वगैरे सगळं खरं आहे, पण दोन गोष्टी त्यांच्या विरोधात गेलेल्या होत्या. एक म्हणजे जी आपल्याला सहज इथे दिसणार नाही या स्वरूपाची आहे आणि त्याचा महिलांच्या वोटिंगशी फार मोठा संबंध आहे. तो म्हणजे ज्या वेळेला हे निवडणुकीचं वातावरण तापत गेलं त्याच्यानंतर अनेक मतदारसंघामध्ये किंवा भागांमध्ये चित्र असं होतं की अतिशय तरुण मुलं ही रस्त्यावर जी फिरत होती तर तो अब हमारे हाथ में लाठी है बाद में कट्टा होगा, तेजस्वी भैया आएंगे तो कट्टा होगा. आता याचा अर्थ हा आपल्याला जरी कळला नाही तरी तिथल्या लोकांना कळला, म्हणजे पुन्हा जंगलराज सुरू होणार हा संदेश ती तरुण मुलं, म्हणजे हा प्रचार बिहारी सर्वसामान्य माणूस मान्य करेल का? हा मान्य केलाच जाणार नाही. बिहारमध्ये आज जरी तेजस्वी यादव यांच्या पक्षाचं रणकंदन म्हणजे काय ते अगदी धुळदाण झाली असेल तरी तो पक्ष संपला असं काही म्हणायचं कारण नाही. पण हे त्यांच्या विरोधात गेलेलं सगळ्यात मोठं कारण आहे. बिहारमध्ये महिलांनी यावेळेला जे सर्वात मोठं मतदान केलं असं सांगितलं जातंय त्याच्यामागे हे खरं कारण आहे.
की तेजस्वी सत्तेवर आला. बरं, आता आपण बघूया गेल्या दहा वर्षामध्ये एक चित्र असं आहे, स-, म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातली महिला सुद्धा आज कामाला घराबाहेर पडते. ती धुणभांडी करण्यापासून ते अगदी एखाद्या कंपनीत जनरल मॅनेजरपर्यंत सर्व कॅटेगरीमध्ये मुली, महिला ह्या नोकरी, धंदा, उद्योग या सगळ्या कारणांनी घराबाहेर पडतायत. तेजस्वी सत्तेवर आला तर हे सगळं बंद होईल ही भीती त्यांना होती. ज्यांनी दहा हजार रुपये दिले म्हणून त्यांनी मतदान केलं हा जर निष्कर्ष आपण काढणार असू किंवा काँग्रेस काढणार असेल किंवा अन्य कोणीही काढणार असेल तर ते मूर्ख आहेत असं म्हणायला लागेल. हे कारणच नाही, ते फक्त त्याला एक ॲडिशन म्हणता येईल. पण महिलांच्या सुरक्षिततेची काळजी महिलांना वाटली म्हणून मोठ्या प्रमाणावरती ते यांच्या मागे उभे राहिले, हे एक चित्र आहे. दुसरं, तेजस्वी असं म्हणाला की भ्रष्टाचाराला आमचं काही झिरो टॉलरन्स असेल. आता हे तेजस्वीनी असं काही म्हणणं हेच मुळात विनोद होता. ते नोकरीच्या बदल्यात जमीन या प्रकरणामध्ये तिथल्या तेजस्वी स्वतःच एक आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध न्यायालयात हे सुरू आहे. मग आणि लालू प्रसाद यादव त्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरूनच तुरुंगात गेलेले आहेत, आता ते जामिनावर बाहेर आहेत, पण त्यांना शिक्षा झालेलीच आहे. त्यामुळे प्रतिमा सुधारणे यासाठी लालू म्हणजे तेजस्वी यादवनी काहीही केलं नाही. काँग्रेसला ते कळलंच नाही, काँग्रेसची प्रतिमाच नव्हती आणि जी होती ती चुकीची होती. त्यामुळे त्यांचं डिबॅकल होणार हे स्पष्ट होतं, यात कुठेही शंका नाही. पण एक भाग असतो, सगळ्यात महत्त्वाचा भाग असा असतो की फेवरेबल कंडिशन्स आहेत म्हणून सामना जिंकता येतो असं नाही, सामना जिंकण्यासाठी कष्ट करावेच लागतात. तर भाजप या वेळेला भाजपचा मास्टर स्ट्रोक बिहारमधला जो होता तो जनरली बोलला जात नाही, तो म्हणजे गुजरातचे आता जे केंद्रीय मंत्री जल जलसंपत्ती मंत्री आहेत सी आर पाटील, त्यांना निवडणुकीच्या काळात प्रभारी म्हणून गुजरात भाजप भाजपनी बिहारमध्ये पाठवलं. हे सगळ्यात मोठं कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण बिहार गुजरातमध्ये सुद्धा ज्यावेळेला म्हणजे भाजपनी एकशे साठहून अधिक जागा जिंकलेल्या आणि ते सगळ्यांना आश्चर्य वाटलं, त्याचे निवडणुकीचं सगळं व्यवस्थापन हे सी आर पाटलांनी केलं होतं. आपण पन्ना प्रमुख ही रचना फक्त बघतो, म्हणजे काय, ते मतदानाला मतदार बाहेर काढणे एवढंच नाही, त्या मतदारापर्यंत पक्षाची ध्येय धोरणं पोहोचवण्याचं काम पन्ना प्रमुखाकडे सी आर पाटलांनी दिलेलं होतं. तीच रचना यावेळेला इथं राबवली गेली. हे आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग लक्षात घेतला पाहिजे. दुसरं, निवडणुकीच्या काळामध्ये एक भाग असा असतो की आता ही महायुती आणि महागठबंधन होतं, तर महायुतीमध्ये आजही काही मतभेद नाही आहेत का? ते आहेत, परंतु त्याच्यामुळे निवडणुकीवर काही परिणाम होईल अशा स्वरूपाच्या कुठल्या घटना होऊ नयेत आणि झाल्या तरी त्या मतदारांपर्यंत जाऊ नयेत अशी सर्व प्रकारची काळजी सगळ्याच पक्षांनी घेतली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे की भाजपकडे असा nitish kumar आंच्या सारखा तेवढा लिजंडरी जरी चेहरा नसेल तरी सुद्धा म्हणजे एक प्रश्न आजही विचारला जातो की आता nitish kumar परत मुख्यमंत्री होणार, मग भाजपला मान्य होईल का?
तो पुढचा भाग आहे, पण या निवडणुकीत त्याच्यावरून वाद नाही ना झाले. आम्ही नितीशांच्या बरोबर आहोत, म्हणजे त्यांना करणार की नाही हे सगळं असेल गुलदस्त्यात, पण आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि तेज म्हणजे हा जो पासवान आहे आता केंद्रीय मंत्री चिराग पासवान, तर बिहारच्या राजकारणातला तो एक वेगळा घटक आहे. तो यांना या विजयात फार मोठा हात देऊन गेलेला आहे. त्याला त्याला पण चांगल्या जागा म्हणजे जे रुझान सगळे आलेले होते त्यात एकवीस तेवीस जागा वगैरे त्यांना दाखवत होते. हा नेता म्हणजे तेजस्वी तरुणच आहे आणि चिराग पासवानही तरुण आहेत, दोघंही पस्तीस चाळीसच्या आसपासचेच आहेत. पण चिराग पासवान हा सातत्याने गेल्या निवडणुकीत म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सुद्धा एक आर्थिक कार्यक्रम घेऊन तो लोकांपुढे गेलेला होता. आता भारतीय राजकारणात अशा स्वरूपाचं एखादा स्थानिक पक्ष, मी त्याला स्थानिकच म्हणेन, म्हणजे तो राज्यव्यापी सुद्धा अजून आहे की नाही बघावं लागेल, पण असा एखादा पक्ष काही एक आर्थिक मॉडेल घेऊन मतदारांपर्यंत जातो, हे बिहारमध्ये वेगळंच होतं. आत्ताही तो तेच घेऊन गेलेला आहे. वायसे वर्षात तेजस्वीचे मुद्दे काय होते, म्हणजे विकास, तर तो काही मॉडेल एक चिराग काहीतरी तर तो ऑथेंटिकली मांडतो आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी असतील, सगळं असेल, पण तो काहीतरी हे मोघम कुठल्याच गोष्टी त्यांनी ठेवल्या नाहीत. पण असे कुठलेच मुद्दे तेजस्वीला हे मांडता आले नाहीत. हा एक भाग. दुसरा एक भाग असा आहे की तरुण मतदार जोडणे हा जो भाग आहे हा फक्त भाजपने केला का? तो जेडीयूनं सुद्धा तरुण मतदार जोडला. चिराग पासवानचा मतदार हा बहुसंख्य तरुणच आहे, त्यांच्याशी कसं कनेक्ट करायचं हे तेजस्वी किंवा काँग्रेसला आजही जमत नाही. म्हणजे हे आत्ता जे रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं त्यात नुसतं महिला असं तुम्ही धरू नका, तर तरुणांचा सुद्धा वाटा यातला मोठा आहे. तर या सगळ्या आस्पायरंट्स जे घटक आहेत त्या घटकांना जोडून घेतल्याशिवाय आपण निवडणुकीत विजयी होणार नाही. आणि ते कसं जोडून घेतलं गेलं पाहिजे याचं जे आकलन भाजपला किंवा एनडीएला झालं ते यांना झालं नाही. पण या निवडणुकीचा सगळ्यात मोठा टेक अवे अजून एक आहे ज्याच्यावर अजून काही बोललं गेलं असं नाहीये. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा आपण जर थोडासा विचार केला तर मोदींना अडथळे आणणं किंवा हे सगळं अमेरिका असेल किंवा त्यांच्या सगळ्या हे याच्यातून, तर मोदींनी या निवडणुकीच्या निकालातून एक संदेश दिलेला आहे, भारतीय जनमानस त्याच्यावरती आजही मोदी नावाचा एक पगडा आहे आणि भाजप हा त्यातला स्ट्रॉंगहोल्ड आहे, सहजासहजी तुम्ही आम्हाला पराभूत करू शकणार नाही. हे एक हा संदेशही या निमित्ताने मोदींनी दिलेला आहे. तो भारतीय राजकारणाला पण आहे आणि बाहेरच्याही लोकांना त्यांनी दिलेला आहे. त्यामुळेही या निवडणुकीचं महत्त्व हे मोठ्या प्रमाणावरती आहे आणि याचे काही परिणाम हे आसामच्या निवडणुकीत आपल्याला दिसतील आणि पश्चिम बंगालमध्ये सुद्धा आपल्याला उमटताना दिसणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.